नमस्कार मित्रांनो, चला आनंदी होऊया या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सुरू केलेल्या अर्जुन विषाद योग अध्याय क्रमांक 1 या मालिकेतील श्लोक क्रमांक 1 ते श्लोक क्रमांक 18 आपण बघितले, वाचण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा अर्थही समजून घेण्याचा प्रयत्न केला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्लोक क्रमांक 19, 20 आणि 21 बघणार आहोत. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये पांडवांनी आपापले शंख वाजविण्याचं आणि पांडवातील इतर महान योद्ध्यांनी आपापले शंख वाजवण्याचं वर्णन पाहिलं. आजच्या व्हिडिओमध्ये त्या केलेल्या शंखध्वनीमुळे, शंखनादामुळे कौरवांच्या सेनेमध्ये काय परिस्थिती निर्माण झाली याचं वर्णन आपण ऐकणार आहोत. आपण बघूया श्लोक क्रमांक 19. सघोषो धार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत् नभस्य पृथिवीं चैव तुमुलो व्यनुनादयन्. पांडव सेनेने केलेल्या भयंकर अशा शंखनादामुळे, शंखध्वनीमुळे आकाश आणि पृथ्वी दुमदुमून गेली आणि त्यामुळे कौरव सेनेतील जे योद्धे आहेत, सैनिक आहेत, त्या भयानक आवाजाने ते घाबरून गेले आणि अशा आकाशाला तसेच पृथ्वीलाही दुमदुम टाकणाऱ्या त्या नादाने धृतराष्ट्रांच्या पक्षातील म्हणजे कौरव पक्षातील जे सैनिक आहेत त्यांची हृदय विदीर्ण झाले आणि त्यांची भयभीत अवस्था पाहून दुर्योधनालाही दुःख झाले. या श्लोकाचा अर्थ आहे. आपण श्लोक क्रमांक 20 बघूया. अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसंपाते धनुरुद्यम्य पांडवः. या श्लोकाचा अर्थ असा आहे, धृतराष्ट्रचे पुत्र युद्धासाठी तयार झालेले अर्जुनाने पाहून अर्जुन श्री भगवंताला, अच्युताला विनंती करत आहे. ती विनंती काय आहे आपण ते बघूया. आहे. हृषीकेशं तदा वाक्यम इदमाह महीपते. अर्जुन उवाच सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मेच्युत.
श्लोक क्रमांक 20 आणि 21 या श्लोकांचा अर्थ असा आहे. संजय धृतराष्ट्राला म्हणतो की हे राजा, आपली सेना म्हणजेच कौरव सेना युद्धाला तयार आहे. हातात शस्त्र धारण करून सज्ज झालेला सेनेला पाहून ध्वजस्तंभावर हनुमान असलेला अर्जुन हातात धनुष्य घेतो आणि भगवंताला श्रीकृष्णाला विनंती करतो, हे अच्युता, माझाही रथ आपण दोन्ही सेनांच्या मध्ये नेऊन उभा करावा. आपण पुढील श्लोकात पुढील वर्णन बघूया. धन्यवाद. रामकृष्ण हरी.